आई, मी तुला सांगतोय की सानियाशिवाय मी माझ्या आयुष्यात दुसऱ्या कोणालाही स्वीकारणार नाही. जरी तू मला कितीही असहाय्य केले तरीही मी तिच्या साधेपणावर पूर्णपणे प्रेम करतो आणि तिच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणालाही माझ्या आयुष्यात स्थान देऊ शकत नाही. देवासाठी माझ्या स्थितीवर दया कर. तू एक आई असून माझ्या विरोधात का आहेस? तो तडफडून बोलला होता. माझा मुलगा माझ्यासमोर उभा राहून एका अज्ञात मुलीच्या कारणाने माझ्याविरुद्ध बंड करत होता आणि हे माझ्या आत्मसन्मानाला मान्य नव्हते. मला लगेच त्या मुलीचा खून करण्याची इच्छा होती, कारण तिच्या कारणाने माझा मुलगा माझ्या विरोधात उभा राहिला होता. हा तोच मुलगा होता जो माझ्या प्रत्येक गोष्टीवर शांतपणे मान झुकवायचा, पण आज एका अज्ञात मुलीच्या कारणाने माझ्यासमोर उभा राहिला होता. मी माझ्या मुलाकडे पाहून बोलले, जर तुला सानियाशी लग्न करायचे असेल तर तू माझ्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही. तू त्या मुलीच्या प्रेमात इतका का हरवत आहे? ती फार सुंदरही नाही आणि तिच्यामागे काही विशेषही नाही. तू एक श्रीमंत बापाचा मुलगा आहे आणि तुझ्या स्थितीला समजून घे. माझा मुलगा मला पाहून म्हणाला, तुला फक्त पैसा महत्त्वाचा का वाटतो? मी तिच्या सौंदर्यामुळे किंवा तिच्या पैशामुळे तिच्यावर प्रेम करत नाही. मला तिचा चेहरा नाही तर तिचा स्वभाव आवडतो. ती मुलगी खूप चांगली आहे. तिच्यासाठी संबंध महत्त्वाचे आहेत, पैसा आणि संपत्ती नाही. माझ्या रागात मी बोलले, तर मग ठीक आहे, सानिया आणि माझ्यातले कोणतेही एक निवड आणि तुझ्यासाठी योग्य असलेल्यासोबत तू आयुष्य व्यतीत कर. माझा मुलगा एक नजर टाकून तिथून निघून गेला. मला माहीत नव्हते की त्याचा निर्णय काय होणार आहे, पण मनाशी मी देवाला प्रार्थना करीत होते की तो सानियासोबत जाऊ नये. मला सानिया नावाच्या मुलीवर सक्त द्वेष होता. माझ्या एकट्या मुलाबद्दल माझे प्रेम आणि त्याच्यावर असलेले सगळेच काही माझी जगण्याची एकच आशा होती. आज मी त्याला सांगितले की त्याने मला आणि सानियामध्ये एक निवडावे, पण हे सांगितल्यावर मला माझे अस्तित्व गायब होत असल्याची भावना येत होती. मला भीती वाटत होती की जर माझा मुलगा सानियासोबत जाऊन बसेल तर माझे काय होईल, आणि या विचाराने माझे मन बैचैन होत होते. खूप वेळ लॉन्जमध्ये बसून देवाला प्रार्थना करत राहिले की तो त्या डायनला विसरू दे, पण प्रत्येक वेळची प्रार्थना स्वीकारली जात नाही आणि माझ्या प्रार्थना बेअसर होतात असे मला वाटत होते. थोड्याच वेळाने माझा मोबाईल वाजू लागला. मी पाहिले की अननोन नंबरवरून कॉल येत होता. मी त्या कॉलला नाकारू इच्छित होती, कारण मी खूपच अस्वस्थ होते, पण वारंवार वाजणाऱ्या फोनमुळे मी तो उचलण्यास मजबूर झाले. कॉल उचलून कानाजवळ धरल्यावर समोरच्या व्यक्तीने जे सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझा भावनिक मुलगा हे करू शकतो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझे हातपाय कंपत होते. मी पुढे काय ऐकले ते मला मारण्यासाठी पुरेसे होते. माझा एकच मुलगा होता आणि त्याच्याशिवाय या जगात माझं कोणीही नातेवाईक नव्हते ज्याच्याशी मी माझे सुखदुःख वाटू शकते. कॉल करून सांगितले गेले की तुमच्या मुलाचा एक गंभीर अपघात झाला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे, कृपया त्वरित पोहोचावे, अन्यथा उशीर होईल. मी त्वरित स्वतःला सावरले, माझ्या नोकरांना सूचित केले आणि गाडीत घेऊन तातडीने माझ्या मुलाकडे पोहोचले. माझ्या पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी आमच्यासाठी एक चांगला व्यवसाय सोडला होता, जो सुरुवातीला मी सांभाळला होता. माझा मुलगा समजदार झाला तेव्हा त्याने त्याच्या वडिलांच्या व्यवसायाला आकाशात नेले. मला माझ्या मुलावर खूप गर्व होता, पण त्याने जे केले ते पाहून मी चिंतेत होती.
हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या मुलाची तब्येत खूपच वाईट आहे आणि त्याला प्रार्थनांची गरज आहे. माझे हातपाय थरथर कापू लागले. मी सतत रडत रडत देवाला माझ्या मुलासाठी प्रार्थना करत होती. म्हणतात ना की आईची प्रार्थना आकाशही हलवते. कदाचित देवाने माझ्या प्रार्थना ऐकल्या असाव्यात. 24 तासातच माझ्या मुलाला शुद्ध आली आणि मी एक आरामाचा श्वास घेतला. अन्यथा मला वाटत होतं की मी लगेच संपून जाईल. मी डॉक्टरला तात्काळ माझ्या मुलाशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली, पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना एका सानिया नावाच्या मुलीशी भेटायचं आहे. त्याने बेशुद्धीच्या स्थितीतही वारंवार सानियाचे नाव घेतले होते. डॉक्टरांनी सांगितले, तुम्ही काहीही करून त्या मुलीला बोलवा. असं दिसतंय की तुमच्या मुलाला सानिया नावाच्या मुलीवर खूप प्रेम आहे. ती समोर दिसली तर त्याची रिकवर होण्याची शक्यता वाढेल, तो लवकर ठीक होईल. माझ्या मनात त्या मुलीविषयी तीव्र ईर्ष्या होती, पण माझा मुलगा ICUमध्ये होता. त्याची अवस्था अशी होती की तो अजून मृत्यूला गवसणी घालू शकतो. तरीही त्या क्षणापर्यंत मी सानियावरच्या द्वेषाला नियंत्रित ठेवू शकले नाही. मी लगेचच माझ्या संपर्काचा वापर करून सानियाला सूचित केलं की राहुल ICUमध्ये आहे. काही वेळातच एक मुलगी रडत रडत हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. तिच्या आक्रोशाने संपूर्ण हॉस्पिटल हलले. मी आश्चर्यचकित होऊन त्या मुलीला पाहत होते. ती रडत रडत रिसेप्शनवर माझ्या मुलाचे नाव विचारत होती. म्हणजेच हीच सानिया होती. एका क्षणासाठी तिचा चेहरा पाहून मला तिच्यावर दया आली. ती खरंच निर्दोष वाटत होती. तिच्या मोठ्या काळ्या हिरणीसारख्या डोळ्यांसह लांबसडक घनता आणि संगमरमराच्या सारखी तराशलेला सुंदर देह होता. रंग फिकट नाही पण आकर्षक असा होता की समोरच्याला स्वतःकडे आकर्षित करीत होता. ती रडत रडत माझ्या जवळ आली. रिसेप्शनवर असलेल्या एका नर्सने माझ्याकडे अंगठ्याने इशारा केला. ती रडत रडत माझ्याकडे पाहू लागली. एका क्षणासाठी माझा विचार बदलू लागला होता. ती रडत म्हणाली, राहुल कसा आहे आंटी? माझा राहुल कसा आहे? लोक म्हणतात की त्याची तब्येत खराब आहे आणि तो ICUमध्ये आहे. त्याला शुद्ध नाही. त्याला काय झाले आहे? तिच्या लळवाळ आवाजातून स्पष्टपणे दिसत होतं की ती खरोखरच माझ्या मुलावर प्रेम करते. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते, पण त्या क्षणातही मला त्या मुलीवर फक्त द्वेषच वाटत होता. मी तिच्या बाजूला पाहिलं आणि तिच्या बाजूला माझ्या लांबसडक नखांच्या उगल्या तळवेने पकडून रागाने बोलले, तुझ्यामुळेच माझा लाल या परिस्थितीत आहे. तू का माझ्या मुलाच्या आयुष्यात विष बनून आलीस? तो एक चांगले आयुष्य जगत होता. तू कारणाशिवाय त्याच्या आयुष्यात आली आणि आज तो तुझ्या कारणाने इथे पोचला. माझ्या बोलण्यावरती तडफडून म्हणाली, माझ्या दोषाचा तुमच्या बोलण्यात काय अर्थ आहे? तुम्ही काय सांगू इच्छिता आंटी? माझे काय चुकले आहे? मला तिच्या गळ्याला दाबून टाकण्याची इच्छा होत होती. मी तिला त्वरित धक्का देऊन माझे हात मागे घेतले. मी हा विषय जास्त वाढवू इच्छित नव्हते, म्हणून मी रागातच बोलले, जाऊ दे, माझा मुलगा जीवन आणि मृत्यूच्या युद्धात आहे. जाऊन त्याला भेट. तुझे नाव अजूनही त्याच्या ओठांवर आहे. जाऊन तुझा हा वाईट चेहरा त्याला दाखव, म्हणजे त्याला थोडा दिलासा मिळेल. मी तुला सांगते की जर माझ्या मुलाला काही झाले तर मी तुला जिवंत गाळेल. मी तिला अश्रद्धेने सांगितले. ती ICUच्या खोलीत झपाट्याने शिरली आणि माझा बस चालत नव्हता. माझी स्थिती अशी होती की मी संपूर्ण हॉस्पिटलला आग लावेल.
शोकांतक दिल्याने मी ICUच्या काचेसमोर उभी राहिले. बाहेरून आतलं दृश्य स्पष्टपणे दिसत होतं. माझा मुलगा बिछाण्यावर पडला होता आणि ती मुलगी त्याच्या छातीवर डोके ठेवून रडत होती. माझा मुलगा दुखण्यामुळे तिच्या केसांमध्ये हलकंसं हात फिरवत होता. हा क्षण होता जेव्हा मी माझे विचार बदलले. मला माझ्या मुलाशिवाय दुसरे काहीही चांगले वाटत नव्हते आणि त्याच्या आयुष्याशिवाय अधिक काहीही प्रिय नव्हते. म्हणून थकून मी सानियाला माझ्या मुलासाठी स्वीकारले. माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न न आल्यास मी हे पाऊल कधीच उचलले नसते, कारण मला तर तिला मारावेसे वाटत होते. थोड्या वेळाने मीही ICUमध्ये गेले, पण माझ्या मुलाने माझ्याकडे मागे फिरवले. माझ्याजवळच सानिया बसली होती. मी हिंमत करून माझ्या मुलाचा हात धरला आणि इशाऱ्याने सानियाला जवळ बोलावले. मन तर मनाशी म्हणत होतं की त्या मुलीचा हात पकडून तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढावे, पण मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवले. मी अशी काही चूक करू इच्छित नव्हते ज्यामुळे मी माझ्या मुलाच्या नजरेत कमी होईल. सानिया लगेचच माझ्या इशाऱ्यावर माझ्या जवळ आली. मी माझ्या मुलाचा हात धरून सानियाच्या हातात ठेवला आणि आपल्या मुलाच्या डोळ्यात पाहून प्रेमाने बोलले, माझ्या प्रिय मुला, तू मला सगळ्यात महत्त्वाचा आहे. तूच माझा अंतिम आणि एकटा आधार आहे. तुझ्या वडिलांनंतर तूच माझे सगळं आहे. मला तुला कोणत्याही किमतीवर गमवायचे नाही, म्हणून मी तुला तुझ्या सानियाच्या ताब्यात देत आहे. फक्त एक छोटीशी विनंती आहे की या मुलीला माझ्या नियमांचे ज्ञान देऊन ठेव. मी या गोष्टींमध्ये कोणतीही कमी सहन करणार नाही. माझ्या बोलण्यावर ताबडतोब माझ्या मुलाच्या चेहऱ्यावर मोठे हसू आले. त्याला उचलून मला गळ्यात घालायचे होते, पण त्याच्या तब्येतीमुळे तो लेटूनच उत्साहात म्हणाला, आई, मला खात्री होती की तू माझ्या प्रेमाला समजून घेण्याचा प्रयत्न करशील. ही मुलगी माझ्या जगातील सर्व काही आहे. तिच्या व्यतिरिक्त मी कोणालाही माझ्या आयुष्यात समाविष्ट करू शकत नाही. मी तुझा आभार मानतो. माझ्याकडे शब्दच नाहीत. तो वारंवार त्या मुलीची स्तुती करत होता आणि माझं मन उकळत होतं. सानिया हसून माझ्या मुलाकडे पाहत होती. थोड्याच वेळात ती मुलगी तिच्या घरी गेली आणि मी आराम करण्यासाठी माझ्या घरी परत गेली. कपडे बदलल्यावर जेव्हा मी पुन्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा समोरचं दृश्य पाहून मला लगेच संपूर्ण काही उधळून देण्याची इच्छा झाली. सानियाच्या घरचे लोक माझ्या मुलाच्या आजूबाजूला बसले होते. तिची आई माझ्या मुलाच्या केसांमध्ये हात फेरून त्यावर आपल्या मायेसह प्रेम दाखवत होती. मी मृत झालेली वाटत होती की या स्त्रीने माझ्या मुलाला मातेसमान प्रेम देत आहे. माझ्या शरीरात लावा जळायला लागला. मी खूप मेहनतीने स्वतःला नियंत्रित ठेवले आणि चेहऱ्यावर हसू ठेवून हॉस्पिटलच्या खोलीत प्रवेश केला. माझ्या मुलाने मला पाहताच म्हटले, चला, माझी आई आली. तुम्ही या लोकांची ओळख करून घ्या. आंटी, ह्या माझ्या आई आहेत आणि आई या सानियाच्या आई आहेत. तो आम्हाला एकमेकांची ओळख करून देत होता. ती स्त्री घरगुती वाटत होती. मी हळूच तिला हॅलो केले तर ती ताबडतोब उभी राहून मला गळा घालण्याचा प्रयत्न करू लागली. मला हे सर्व खूप विचित्र वाटले, पण मी शांतपणे तिला गळा घालून घेतले. मला तिला लगेच धक्का देऊन बाहेर काढायची इच्छा होती, पण माझ्या मुलाच्या प्रेमाच्या पुढे मी मजबूर होते. राहुलला 15 दिवसापर्यंत हॉस्पिटलात राहावे लागले. त्याची अवस्था खूप गंभीर होती, पण काही आनंद मिळाल्यामुळे तो लवकर रिकवर होत होता. माझ्या जीवात जीव आला होता. काहीही असो, तो माझा मुलगा होता आणि त्याला गमावण्याच्या विचारानेच मी मरायला तयार होते.
15 दिवसांनी जेव्हा मी माझ्या मुलाला हॉस्पिटलतून डिस्चार्ज करून घरी परत घेतले तेव्हा त्याने तात्काळ सोनियाला सोबत चलण्यास सांगितले. मी फक्त रक्ताच्या घुटक्यांनीच राहिले. माझ्या मुलाच्या तोंडावर फक्त सानियाचे नाव होते. त्याच्या आजूबाजूला फक्त सानिया होती. मला कुठेही स्थान नव्हते. हा अनुभव मला मारण्यासाठी पुरेसा होता. माझ्या मुलाला बेडवर ठेवून मी चुपचाप खोलीतून बाहेर आले. मी स्वतःला खूप एकटे वाटत होते. सानिया माझ्या मुलाच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून मी कुठेही नव्हते. खूप वेळ लॉन्जमध्ये उदास बसून राहिले. या वयात एका आईसाठी मुलाची साथ अत्यंत महत्त्वाची असते, पण माझा मुलगा मला सोडत होता आणि हे मला खूप वेदना देत होते. वळणाच्या पिढीने फेर फिरवला आणि त्याच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. या सर्व गोष्टी माझ्या आत्म्याला जळवण्यासाठी पुरेशा होत्या. काहीच दिवसात माझ्या साखरेची पातळी खूप वाढली होती. माझी तब्येतही खराब होऊ लागली, कारण मी आतूनच संकुचित होत होते. मी माझ्या मुलाचे लग्न गरीब घरात करू इच्छित नव्हते, पण माझ्या मुलाला हे समजण्याची इच्छा नव्हती. आज माझ्या आयुष्यातला सर्वात वाईट दिवस होता. आज माझ्या मुलाची वरात होती. मी काळ्या रंगाची साडी घातली होती. पार्लरवालीने माझा पूर्ण हुलिया बदलून टाकला होता. खाली घर आज पाहुण्यांनी भरलेलं होतं आणि माझा मुलगा त्यात बसून माझी वाट पाहत होता. सर्व काही तयार होतं. मी मनाला धीर दिला की काहीच हरकत नाही. जर आज ही मुलगी माझ्या घरात येत आहे तर उद्या याच घरातून तिला धक्के देऊन मी बाहेर काढणार आहे. ही विचारणा मला शांती देत होती. मी खाली उतरली. मला पाहताच सर्व उभे राहिले. जवळ जाऊन मी माझ्या मुलाचे कपाळ चुंबून लगेच बारात काढण्याचा आदेश दिला. माझ्या आदेशाची अंमलबजावणी झाली आणि लांबच्या प्रवासानंतर आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचलो. गर्वाने चालत मी माझ्या मुलाच्या जवळ आले आणि त्याला धरून हॉलमध्ये प्रवेश केला. आमचे स्वागत फुलांच्या पाकळ्या उधळून करण्यात आले. माझ्या मुलाच्या चेहऱ्यावर एक सुंदर हसू होतं. मी त्याच्या चेहऱ्यावर एक नजर टाकली आणि नंतर शांतपणे पुढे पाहू लागले. थोड्याच वेळात लग्न संपन्न झाले. लोकांनी खाण्याची तयारी सुरू केली, पण मी त्वरित विदाईची मागणी केली. माझ्या मुलाच्या सासू मला थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मी हात उचलून त्यांना पुढे बोलण्यापासून थांबवले. आता मी कोणालाही माझ्या मार्गात येऊ देऊ शकत नव्हते. आज जर माझी गोष्ट ऐकली गेली नाही तर माझा मुलगा मला नेहमी दबवू लागेल. मी माझ्या मुलाकडे पाहिले आणि रागात म्हटले, जर तू 10 मिनिटाच्या आत त्या मुलीला घेऊन गाडीत बसला नाही तर लक्षात ठेव की मी एकटीच घरी परत जाईल आणि तू तुझ्या नवरीला घेऊन एकटा घरी परत येणार आहेस. हे म्हणत मी तिथे एका मिनिटासाठी थांबली नाही. माझा मान होता आणि माझ्या मुलाने माझा मान राखला होता. खरंच 10 मिनिटातच ते लोक नवरीसह दरवाजापर्यंत पोहोचले आणि माझ्या डोळ्यात एकदा पुन्हा गर्व आला होता. माझा मुलगा नवरीला गाडीत बसवत होता. मी माझ्या गाडीत बसून हे सगळं पाहत होते. त्यांच्या गाडीला सुरू होण्याआधीच मी ड्रायव्हरला घरी चलण्याचा इशारा दिला. माझ्या गार्डने माझ्या मुलाचा आश्चर्यचकित चेहरा पाहिला. त्याला माझ्या या प्रतिक्रिया अपेक्षित नव्हत्या. मी ठरवले होते की मी या मुलीला प्रत्येक क्षणी हे लक्षात आणून देईल की तिने आमच्या इथे लग्न करून किती मोठी चूक केली आहे. तिला याचे परिणाम भोगावेच लागतील. थोड्या अंतरावरच मी घरात पोहोचले. माझ्या घरात प्रवेश करताच माझ्या मुलाची गाडी ही पोर्चमध्ये थांबली. म्हणायला आमच्याकडे अनेक विधी होत्या ज्या मला पारंपरिकपणे पार पाडायच्या होत्या, पण मी या मुलीला माझी सून मानतच नव्हते. त्यामुळे मी त्या विधी पार करण्याचा प्रश्नच नाही. म्हणून मी शांतपणे माझ्या खोलीत जाऊ लागले. मी 2-4 पायऱ्या चढले की माझा मुलगा मागून आत आला आणि मोठ्या आवाजात बोलला, आई तुम्ही कुठे चालली आहात? विधी पार करण्याची गरज नाही का? माझ्या मुलाच्या आवाजावर मी त्याच्याकडे एक नजर टाकली आणि काही न बोलता माझ्या खोलीत जाऊ लागले.
निश्चितच तो मागे एका क्षणासाठी संकुचला असेल. त्याला माझ्या अंदाजामुळे त्रास झाला असेल. मी मजबूर होते. मला त्या मुलीच्या सोबत माझ्या स्वतःच्या अपमानाची कल्पनाही सहन करायची नव्हती. खोलीत येऊन मी मोकळी हसली. मला वाटले की मी अगदी योग्य काम केले आणि मला असे करून खूप आराम मिळाला. मी त्वरित वॉशरूममध्ये जाऊन माझे कपडे बदलून आले. कपडे बदलून बाहेर आले तेव्हा माझा मुलगा समोर बसला होता. मला पूर्ण माहिती होती की तो काय कारणाने आला आहे. मी शांतपणे माझे केस ड्रायरने सुकवायला लागले. तो मला पाहत म्हणाला, आई, तुम्ही हॉलमध्ये जे केले ते अगदीच चुकीचे होते. मला ते सर्व खूप वाईट वाटले आणि सानियाला देखील खूप वाईट वाटले. तू त्या ठिकाणी असा तमाशा करायला नको होता. मी मुलाकडे पाहून म्हटलं, मी तुझ्यासाठी किती काही करत आहे. आता तुला काय हवं आहे की मी तिचे पाय धुवून पाणी प्यावे? मी चिडून म्हटले. अचानक त्याने उभं राहून माझ्या डोळ्यात पाहून म्हटलं, आई, मी तुला फक्त इतकंच सांगणार आहे, सानिया माझी पत्नी आहे. हाच मुद्दा लक्षात ठेव. मी तुझ्याशी काहीही वाद घालू इच्छित नाही, कारण मला माहीत होतं की तू नक्कीच हा तमाशा घालणार आहे आणि मला खूप खेद आहे. जर बाबा जिवंत असते तर तू असं कधीच केलं नसतं. हे म्हणत असताना त्याच्या डोळ्यात स्पष्टपणे अश्रू होते. एका क्षणासाठी मला खेद वाटला, पण मी त्वरित कठोरपणे वागले. तो पुढे म्हणाला, ठीक आहे, मला ती अंगठी दे जे मी तुझ्याकडे माझ्या नवरीच्या तोंडदर्शनासाठी ठेवली होती. मला माहीत होतं की शेवटी तो या गोष्टीचीच मागणी करणार आहे. मी त्याच्याकडे पाहून त्वरित म्हटलं, माझ्याकडे तुझे कोणतीही अमानत नाही. तो त्वरित नाराज होऊन म्हणाला, आई, हे काय आहे? मी तुझ्याकडे माझी अमानत ठेवली होती. तू असं करू शकत नाही. अगदीच तुझ्या आणि माझ्या वधूचं नाही जुळत. तुमच्या दोघींच्यामध्ये खूप मतभेद आहेत, पण माझ्यासोबत असं वागू नको. मी चुपचाप पलंगावर जाऊन लेटले आणि डोळे बंद केले. याचा स्पष्ट अर्थ होता की सध्या मी तुझ्याशी बोलू इच्छित नाही. बराच वेळ तो माझ्या डोक्यावर उभा राहून माझ्या उत्तराची वाट पाहत होता, पण मी माझ्या साईड लॅम्पला बंद करून हे स्पष्ट करून दिले की माझ्याकडून नकारच आहे. तो दुःखी मनाने खोलीतून बाहेर गेला. मला माहिती होतं की ही रात्र त्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मी हे सर्व करू नये असे वाटले. माझा एकच मुलगा होता, पण माझ्या रागात मी सर्व काही उधळून देत होती. त्या रात्री मला खूप आराम मिळाला. मी ठरवले की मी या मुलीचे जीवन नरक बनवेल. तिला प्रत्येक गोष्टीसाठी त्रास देईल. मला माहीत होतं की ही गरीब घराण्याच्या मुली अशाच करत असतात. श्रीमंत मुलांना त्यांच्या मोहकतेच्या जाळ्यात फसवतात आणि नंतर लग्न करून त्यांच्या संपत्तीवर कब्जा करतात. पण मी अजून जिवंत होते. मी मरून जाईल, पण माझ्या मुलाच्या संपत्तीचा असा नाश होत असताना मी पाहू शकत नाही. ती रात्र हळूहळू पिघळत गेली. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवत्या वेळीच माझे डोळे उघडले. मी जाणून बुजून खाली गेले नाही. मी नाश्ता माझ्या खोलीतच मागवला होता. जसेच ते दोघं जागे झाले ते थेट माझ्या खोलीत आले. मला अपेक्षा होती आणि माझा मुलगा माझ्या अपेक्षेवर खरा उतरला होता. मी त्यांच्यावर एक नजर टाकली आणि माझ्या बाह्या पसरवून उभी राहिले. माझा मुलगा त्वरित हसून माझ्या हातांमध्ये समाविष्ट झाला. जरी मला त्या मुलीशी खूप मतभेद होते तरी मी माझ्या मुलाला खूप प्रेम करत होते. त्याला आजच्या सकाळचे खूप महत्त्व होतं. मी त्याला रात्री थोडा त्रास दिला होता, पण आता ठरवलं होतं की त्याची सकाळ खराब करणार नाही. आणि माझा एक दुसरा प्लॅन होता.
माझ्याशी भेटल्यानंतर त्याने आपल्या पत्नीला जवळ यायला इशारा केला होता, पण मी त्वरित हात उचलून इशारा केला की मी तुझ्याशिवाय कोणाशीही भेटायला इच्छुक नाही. त्याने मला आश्चर्याने पाहिले तर मी माझी नजर हटवली. मी त्वरित म्हणाले, जा नाश्ता वगैरे करून घ्या, संध्याकाळी तुमचं रिसेप्शन आहे. आणि सानिया, तू तुझ्या घरच्यांना सांगून दे की संध्याकाळी माझे खूप महत्त्वाचे पाहुणे असतील, त्यामुळे काही गडबड नको. विशेषतः त्यांना त्यांच्या ड्रेसिंगचा विचार करायला सांग, इज्जतीचा प्रश्न आहे. हे म्हणताच मी सानियाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ती काही बोलली नाही. मी माझ्या मुलाला नाश्ता करण्याचे आमंत्रण दिले तर तो सानियाला बसण्यासाठी बोलू लागला. तर मी त्वरित बोलले, राहुल तू खाली जाऊन ये, मला वाटत नाही की ती आमच्यासोबत, विशेषतः माझ्यासोबत नाश्ता करावी. मी बराच तिरस्काराने बोलले तर माझा मुलगा त्वरित म्हणाला, आई आता पुरे झालं, तू हद्दपार करत आहेस, हे चांगलं नाही, ती नवीन नवरी आहे. तब्बल त्याच्या शब्दांनी माझा मन बदललं आणि मी त्वरित आपल्या डोळ्यात खोटे अश्रू आणत म्हणाले, म्हणजे तुझ्या पत्नीच्या समोर तुझ्या आईला अपमानित करणार का? हेच दिवस पाहण्यासाठी मी तुला मोठं केलं. ठीक आहे राहुल, आता ही वेळ येण्याचंही होतं तुझ्या वृद्ध आईवर. माझ्या भावनात्मक उद्गारांनी त्याने त्वरित माझ्याजवळ येऊन मला आपल्या गालावर प्रेमाने किस करत म्हणाला, असे काहीच नाही, मी फक्त शिष्टपणाने बोलत होतो. चल आपण दोघेही खाली जाऊ, तू आरामात नाश्ता कर. तो माझ्या गालावर प्रेमाने किस करत सानियाच्या हातात हात घालून खाली गेला तर मी रागात माझी ट्रे ढकलली. कालाच्या अनुसार वेळ पुढे जात होता. रिसेप्शनचे विधीही सुरळीत पार पडले. दिवस आपल्या गतीने पुढे जात होते. मी घरात थोडक्यात कमी राहू लागले होते, कारण घरात राहिल्यास माझा बीपी वाढत होता. पण रात्री घरात येऊन माझ्या मुलासोबत सानियाला पाहताना मी ते सहन करू शकत नव्हते की सर्व गोष्टी उधळून द्याव्या. माझ्या मुलाला व्यवसायात काहीच फायदा झाला नव्हता आणि हुंडाही मिळाला नव्हता. सध्या जीवन जसंच्या तसं चालू होतं. या दोघांच्या लग्नाला 2 महिने झाले होते आणि त्या 2 महिन्यांमध्ये मी सहन केलेलं सर्व काही फक्त मला आणि माझ्या देवाला माहीत होतं. माझा एकटा मुलगा एका गरीब घरातील मुलीच्या प्रेमात पागल झाला होता. कधी तिच्यावर खर्च करत होता तर कधी दुसऱ्या गोष्टींवर. मी त्या मुलीला मारू इच्छित होते. हे सर्व विचारून मी एक योजना तयार केली होती, ज्यामुळे मला माहीत होतं की सर्व गोष्टी संपून जातील. मी असे काही करायचं ठरवलं होतं की माझा मुलगा सानियाला नापसंत करेल आणि तिला त्याच्या जीवनातून कायमचं काढून टाकेल. त्यानंतर मी त्याच्या जीवनात एक अशी मुलगी आणू इच्छित होती जी आमच्या व्यवसायात फायदा देईल आणि माझ्या मुलासाठी चांगला हुंडा घेऊन येईल. हे सर्व विचार करून मी काहीच दिवसात माझा प्लॅन ठरवला होता. फक्त मला थोडी वाट पाहायची होती. त्यानंतर सर्व गोष्टी माझ्या योजनेनुसार होणार होत्या. पण हे सर्व माझ्या मुलाच्या समोर करणे शक्य नव्हते. म्हणून मी त्याला घरातून पाठवण्याचा प्लॅन तयार केला आणि हे काम एक दिवसात पूर्ण होणार नाही हे लक्षात ठेवून व्यवसायात एक अशा प्रकारे फेरफटका घेतला की त्याला दुसऱ्या शहरात जावे लागले. मी पण माझं काम पूर्ण केलं होतं. 2 दिवस कसे तरी उडून गेले. रात्री तो माझ्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात ओलसरपणा होता. एका क्षणासाठी मला आश्चर्य वाटले. तो माझ्या जवळ बसला आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, आई तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो. बाबानंतर तूच माझा आधार होतीस आणि तू मला जी खुशी दिली आहे ती शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्याचा रडवड आवाज एका क्षणासाठी मला आश्चर्यचकित करीत होता. तो माझ्या कुशीत जाऊन म्हणाला, आई आज मला इतका आनंद वाटत आहे की मी शब्दात सांगता येत नाही. सानिया माझ्यासाठी खूप चांगली ठरली आहे आणि हे सर्व तूच केले आहेस. तो खूप वेळ माझ्या कुशीत बसून स्वतःच्या गोष्टी बोलत राहिला.
बोलताना त्याच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागले होते. माझ्या मनात त्याच्या जीवनातील आनंद उधळणे हे चुकीचं वाटू लागलं होतं, पण मी मजबूर होते. मला त्या मुलीला एक क्षणसुद्धा माझ्या मुलासोबत सहन करणे शक्य नव्हते. जरी ती या 2 महिन्यात माझं मन जिंकण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होती, पण तरीही मला ती आवडत नव्हती. तिच्या जीवनातील दिनचर्या आणि जेवणाची आवड असल्यामुळे दुपारी सर्व नोकर आपल्या कामासाठी सेवकांच्या क्वार्टरमध्ये गेले होते, तर मी गुप्तपणे किचनमध्ये गेले. मी बाहेर एक नजर टाकली आणि गुपचूप हातात लपवलेली पांढरट पुडी काढून त्यात टाकली. ही पुडी साधी वस्तू नव्हती, तर विष होते. मी सानियाला संपवू इच्छित होती, म्हणजेच माझा मार्ग मोकळा होईल. मी ठरवले होते की मी सानियाला आपल्या घरातील तळघरात लपवून टाकीन आणि माझ्या मुलाला सांगेन की ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेली आहे. तिला कोणीतरी अधिक श्रीमंत मुलगा आवडला आणि तो तिला घेऊन गेला. मला हे सर्व खूप सोपं वाटत होतं. माझ्या योजनेनुसार बिर्याणी आम्ही दोघांनी एकत्र खाल्ली. सानिया एका क्षणासाठी आश्चर्यचकित झाली. तिच्या चेहऱ्याच्या भावांवरून मला आनंद झाला. ती माझ्यासोबत संकोच करत बसली आणि आम्ही दोघांनी टेबलवरच बिर्याणी खाल्ली. बिर्याणी खाल्ल्यावर तिची तब्येत अचानक बिघडली आणि ती अचानकच बेसूत्र होऊन जमिनीवर कोसळली. माझं काम पूर्ण झालं. एका क्षणासाठी मला तिच्यावर दया आली, पण मी मजबूर होते. मी तिला तात्काळ आणून तळखान्यात नेले आणि तिथे टाकून देऊन एक हसरा दृष्टिकोन तिच्या अस्तित्वावर ठेवला आणि चुपचाप घरात परतले. माझ्या योजनेनुसार दुसऱ्या दिवशीच माझा मुलगा परतला आणि मी त्याला रडताना खोटी गोष्ट सांगितली. माझा मुलगा आश्चर्यचकित होऊन मला पाहत होता. माझ्या विचारानुसार तो माझ्या गळ्यात सामावून खूप रडला आणि मी मनाशी आपल्या योजनेवर आनंदी होत होते. वेळ पुढे जात होता आणि माझे जीवन पुन्हा आनंदी होऊन गेले. ती अडचण माझ्या जीवनातून निघून गेली होती. माझा मुलगा त्याच्या खोलीपर्यंतच मर्यादित झाला होता. मला माहिती होतं की हे काही दिवस असेच चालू असणार आहे, म्हणून मी त्याला त्याच्या स्थितीत सोडून दिलं. या घटनेनंतर 2 दिवसांनी अचानक मला माझ्या मुलाच्या खोलीतून एका मुलीचा हसण्याचा आवाज ऐकला. एका क्षणासाठी माझं हृदय थांबलं. मी आश्चर्यचकित झाले. हा आवाज ओळखीचा होता. मी धास्तीतून माझ्या मुलाच्या खोलीच्या जवळ गेले आणि तिथलं दृश्य पाहून माझं हृदय थांबलं. माझा मुलगा सानियासोबत हसत होता. हातात ताळी मारून हसत होता. त्यांचा बोलण्याचा आवाज कानावर पडताच माझे रोमांच उभे राहिले. मी उलट्या पायांनी माझ्या खोलीत पळाले. सानिया जिवंत होती, तर मग ती दुसरी कोण होती? मी तात्काळ तळघराकडे धावली आणि तळघर उघडल्यानंतर तिथे सानियाचा काहीच पुरावा नव्हता. म्हणजे सानिया जिवंत होती. जसेच मी वळले, माझा मुलगा माझ्या मागे उभा होता. त्याने मला पाहून जोरजोरात टाळी वाजवायला सुरुवात केली आणि म्हणाला, तुझ्याकडून अशाच गोष्टीची अपेक्षा होती, पण अशा गोष्टीची नाही. तुम्ही असा विचार कसा करू शकता आई? सानिया माझ्या जीवनाचा भाग आहे. तिच्याशिवाय मी जगू शकत नाही. जर सानिया मेली असती तर मीही जगतच नव्हतो. माता पिता आपल्या मुलांसाठी मोठे त्याग करतात आणि तू एक छोटीशी कुर्बानीही द्यायला तयार नाही. तुला नाही पाहिजे का सानी हे आपल्या जीवनाचा भाग आहे? तू तिच्या जेवणात विष टाकलंस. तुला माहीत आहे का, जर त्या दिवशी सानियाने तुला जहर टाकताना पाहिले नसते आणि तिने आपल्या प्लेटला लपवून ठेवले नसते तर आज सानिया माझ्या जीवनातून गेली असती. तू सानियाला तर मरवलं असतं, पण समजून घे की सानियाच्या शोकात तुझा मुलगा पण मरण पावला असता.
आता तू या महालासारख्या घरात एकटीच राहा, कारण मी सानियासोबत वेगळ्या घरात जाऊन राहीन. तुला तुझं मोठं घर आणि व्यापाराच्या शुभेच्छा. मी काहीच बोलण्याच्या आधीच माझा मुलगा सानियाचा हात धरून मला एकटीच सोडून गेला. म्हणजे त्या दिवशी सानियाने मला विष टाकताना पाहिलं होतं, म्हणूनच ती वाचली. मला आठवते त्या दिवशी जेवताना सानियाने म्हटलं होतं की रायत्यामध्ये मीठ कमी आहे आणि म्हणून मी ते घेण्यासाठी किचनमध्ये गेले होते. त्याचवेळी सानियाने विष असलेला पदार्थ बाजूला केला आणि दुसरा पदार्थ घेतला. आता माझ्याकडे काहीच उरलेलं नव्हतं. मी पूर्णपणे एकटीच होऊन गेली होती. एकटेपणा मला जगू देत नव्हता. माझं एकच उद्दिष्ट होतं की मी माझ्या मुलावर खूप प्रेम करत होते, पण मी स्वार्थी झाले होते. मी माझ्या मुलाच्या आनंदाची काळजी घेतली नाही. फक्त हेच पाहिलं की माझा मुलगा दुसऱ्या कोणाला किती महत्त्व देत आहे. मला फक्त हेच हवं होतं की माझ्या मुलाने फक्त माझ्या ह्या स्वीकृतीसह विवाह करावा, कारण लहानपणापासून तो कधीच माझ्या म्हणण्याला नकार देत नव्हता. आज त्याने स्वतःच्या जीवनाचा मोठा निर्णय घेतला. त्यामुळे माझ्या मनात तिरस्काराचे विष भरले. माझा मुलगा एक वेगळं जग बनवू इच्छित होता. कदाचित तो माझ्यापेक्षा चांगला होता. तो श्रीमंत आणि गरीब यामध्ये फरक करत नव्हता, तर मी नेहमीच फरक केला होता. मी पूर्णपणे एकटी होऊन गेली होती. माझ्या तब्येतीत खूप खराबी सुरू झाली होती. माझ्या ओठांवर एकच गोष्ट होती की माझा मुलगा मला परत द्या. माझे नोकर त्याला माहिती देत होते की व्यापारही ठप्प होत आहे. एका दिवशी सानिया स्वतःच माझ्या घरात आली. ती घरात येऊ इच्छित नव्हती. ती खूप हिचकी घेत होती आणि येताना तिच्या पायांनी खूप संकोचून चालत होती. नक्कीच ती घाबरली होती. मी तिच्याजवळ धावत गेली आणि तिचे हात हातात घेतले. मी म्हटलं, सानिया, मला माझा मुलगा परत दे. तू आणि माझा मुलगा घरात परत या. मी एकटीच वेडी होईल. ती मला उठवण्याचा प्रयत्न करत होती आणि सांगत होती, मम्मी कृपया मला लाजवू नका. मी वचन देते की मी राहुलला घेऊन नक्की परत येईन. मला त्या मुलीवर विश्वास नव्हता. मी खूप वेळ माझ्या मुलाच्या प्रतीक्षेत राहिले, पण तो आला नाही. पण त्या मुलीने जिच्यावर मी तिरस्कार केला होता तिच्या वचनाची पूर्तता केली. दुसऱ्या दिवशी ती माझ्या मुलाला घरी घेऊन आली. त्याला पाहून माझ्या तब्येतीची अर्धी सुधारणा झाली. मी तिच्यासमोरही माफी मागितली आणि वचन दिलं की मी पुढे अशी कोणतीही चूक करणार नाही की ज्यामुळे आमच्या कुटुंबात फाट येईल. आणि मी सर्वांना सांगते की लोभ ही एक वाईट गोष्ट आहे. माझ्या मुलाने दिवसरात्र मेहनत करून कोणाचीही मदत न घेता आमचा व्यापार उंचीवर पोहोचवला आहे. आज मी 2 नातवंडांची आजी आहे आणि खूप खुश आहे. गरीब घरातील मुलीही खूप चांगल्या असतात, सभ्य आणि संस्कारी असतात. त्यांना नातेसंबंधांचे महत्त्व माहीत असते, कारण त्यांच्याकडे फक्त नातेसंबंधांचीच संपत्ती असते आणि त्या त्या समजून घेतात. लोभाची नजर कमी करा आणि कोणत्याही मजबूर गरीब मुलीला आपल्या घरातील सून बनवण्यास संकोच करू नका. जर त्यांना समजून घेतलं तर त्या खूप चांगल्या असतात. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.